नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तीन डिसेंबर भागामध्ये अधिपती अक्षराला म्हणतो, त्या दिवशी आम्ही आईसाहेबांना वचन दिलं होतं म्हणून कोणालाच काही सांगितलं नाही. त्यांची हवालदारला म्हणते, अहो माझा भाऊ आहे, द्या ना त्याला फोन, माझी आई मिली म्हणून फोन केला. हवालदार बाजाला म्हणतो, हे घे तुझ्या बहिणीचा फोन. बाजा म्हणतो, बोला बहिणाबाई. चंची म्हणते, ए बाजा. तर तो चुंचुला, तू कधी माझी बहीण झाली? ते ते बाजा, मला काय हाऊस नाही तुझी बहीण व्हायची. पण अरे त्या अधिपतीला सगळं कळलं, ती चारूबाई नाही, ती भुवनेश्वरी आहे, मावशी मावशी. बाजा म्हणतो, अगं आया आया आता माझं काय खरं नाही. चंची म्हणते, तू गेलास आता, तू संपलास. तर तो चुंचुला, तू माझी बहीण आहे ना, कर ना मला मदत, मी तुला शब्द देतो, मी बाहेर आलं ना तुला मदत करीन. तू काय म्हणत होती, मला कोण सोडीन? ती ती अक्षदा. तो म्हणतो, हा टीचर मॅडम, कसं तू सांग ना त्यांना. ती ती बजा, इथं लई हाय व्होल्टेजचा ड्रामा चालू आहे, वातावरण लय गरम झालंय. बजा तू गेलास गेलास तू, मी फोन ठेवते हा. बाजा फोन ठेवून म्हणतो, आई ओ साहेब सोडा ना मला, नको नको नका सोडू, आता तुम्ही मला कधीच सोडू नका. नाही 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 नाही, इथं पण माझा हाफ मर्डर होणार. अधिपती जातो आणि खांद्यावर हात ठेवत म्हणतो, मास्तरीनबाई. अक्षरा त्याचा हात झटकते. तर तो, मी तुम्हासनी सांगणार होतो, तीन ती पण सांगितलं नाही. तर तो मी आईसाहेबांना वचन दिलं होतं. अक्षरा म्हणते, मला लग्नात वचन दिलं त्याचं काय? चारोस अधिपतीला म्हणतो, या जन्मामध्ये मी या बाईशी लग्न करणं शक्यच नाही. हात जोडून लोकांना म्हणतो, हे लग्न नाही होणार, तुम्ही आलात तरी चालेल. अधिपती हात जोडून म्हणतो, वय वय तुम्ही आलात तरी चालेल, माफ करा. सगळे निघून जातात. अक्षरा खुर्चीवर जाऊन बसते. अधिपती पाणी देतो, ती ढकलते. तो म्हणतो, घ्या की. ती पुन्हा ढकलते. तो म्हणतो, रागू नका, चूक झाली माझी मास्तरीनबाई. अक्षरा म्हणते, नका बोलू माझ्याशी. अधिपती म्हणतो, रागू नका माझ्यावर, मी तुम्हाला बोललो नाही कारण ती ती खोटं खोटं बोललात माझ्याशी. अधिपती, आपण एकमेकांना वचन दिलं होतं साथ देण्याचं, खरं बोलण्याचं, पण तुम्ही खोटं बोललात. अधिपती म्हणतो, मी तुम्हाला खरं सांगितलं असतं तर यामध्ये तुम्ही माझी साथ दिली असती का? ती ती साथ म्हणजे ह्या कारस्थानामध्ये, ह्या फसवणुकीमध्ये तुमच्या वडिलांशी लग्न करण्यासाठी यांनी कारस्थान केलं, त्यामध्ये तुम्ही त्यांची साथ दिली आणि तुम्हाला काय वाटतं मी तुमची साथ द्यायला पाहिजे होती? अधिपती म्हणतो, म्हणून मी सांगितलं नाही हो. ती ती मग ते जस्टिफाय होतं का? तुमचं वागणं जस्टिफाय होतं का? तो म्हणतो, अहो तुम्ही शांत व्हा. ती ती अधिपती शांत हो, कशी शांत होऊ? ह्या घराशी काही संबंध नसताना ह्या बाईने सगळ्यांना फसवलं, त्यांचा मला राग आला. आणि माझा नवरा ज्याच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, तो माझं सर्वस्व आहे, त्याच्यावर मी डोळे झाकून विश्वास ठेवते.
त्याच्यासोबत मी माझं भविष्य आखते आणि तोच माणूस मला फसवतो आणि मी शांत राहू. अधिपती म्हणतो, आईसाहेबांचं यांच्यावर प्रेम होतं. ती म्हणते, आणि तुमचं नाही माझ्यावर? अधिपती म्हणतो, सगळं सांगता येत नाही, मी आईसाहेबांना वचन दिलं होतं. अक्षरा म्हणते, आणि त्यांचं वचन पाळण्यासाठी मला दिलेलं वचन मोडलंस? त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला विश्वासात घेतलं आणि त्यासाठी तुम्ही आमच्या सगळ्यांचा विश्वासघात केला. नाही माफ करू शकत कधीच अधिपती तुम्हाला. ती आता रडायला लागते. तो तो शांत व्हा ना. तुम्ही ती अधिपती एवढं खोटं बोलायचं? मी माझ्या विद्यार्थ्यांसमोर काय आदर्श ठेवू? तो म्हणतो, अहो तुम्ही कुठून कुठं चाललात? आता अक्षराला चारूचं सगळं बोलणं आठवतं. मला काहीच आठवत नाही. अक्षरा, तुझ्यामुळे मी घरात आले. अक्षर म्हणते, मला बजरंगबद्दल पुरावा सापडला नसता तर आज यांचं खरं सत्य समोर आलं असतं का? यांचं लग्न झालं असतं. त्यामुळे जितक्या दोषी त्या तितके दोषी तुम्ही. मनुष्य म्हणते, सुनबाई आम्ही जे केलं त्याचा दोष अधिपतींना देऊ नका. अक्षर म्हणते, देणार देणार मी दोष, कारण त्यांनी खोट्याची साथ दिली. अधिपती तुम्ही खूप मोठी चूक केली. पण अधिपती काहीच बोलत नाही. ती ती तुम्हाला नाही वाटत का तुम्ही चूक केली? तो म्हणतो नाही. तुम्हाला वाटतं आम्ही चूक केली तर द्या तुम्ही शिक्षा, पण आम्ही जे काही केलं ते आमच्या आईसाहेबांसाठी आणि आम्हाला त्याचा काहीच पश्चाताप नाही आहे. अहो आज ह्या माणसाने लग्न केलं असतं ना तर त्या दोघांनी सुखाचा संसार केला असता. चारस म्हणतो, सुखाचा संसार आणि हिच्याबरोबर? अरे मी मेलो असतो पण हिच्याशी संसार केला नसता. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही खोट्याला साथ देताय, यामध्ये तुम्ही बाबांचा अजिबात विचार करत नाही. अहो यांना यांचं स्वप्न पूर्ण करायचं, यांना लग्न करायचं, पण बाबांना नाही. तुम्ही हे नातं त्यांच्यावर का लादताय? मनुष्य म्हणते, ओ सुनबाई, युद्धात आणि प्रेमात सगळं माप असतंय. अक्षरा म्हणते, हे घर आहे, युद्ध नाही. इथे नाती विश्वासावर असतात, खोट्यावर नाही. तुम्ही खोटं वागलात आणि अधिपतीला खोटं वागायला भरीच पाडलं. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीनबाई, काय चाललंय तुमचं खोटं खोटं? काय केलं आईसाहेबांनी? त्यांनी त्यांचं प्रेम मिळवायचा प्रयत्न केला, त्यात काय खोटं आहे? भुवनेश्वरी म्हणते, ओ सुनबाई, तुम्हाला सगळं सहजासहजी मिळालं, आयतं मिळालं. आमच्या लेकाने तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, पण आम्ही पण ह्या माणसावर प्रेम केलं, पण हा माणूस दगडाच्या काळजाचा निघाला. काही झालं तरी याच्या काळजाला काय पाझर फुटत नाही. आता चारुहास बोलायला लागतो. अधिपती म्हणतो, ओ तुम्ही शांत बसा ना, आणि मास्तरीनबाई तुम्ही त्रास करून घेऊ नका. अक्षरा म्हणते, आणि मनाच्या त्रासाचं काय? ती आता निघून जाते. अधिपती एकदम शांत होतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्ही आराम करा. तो अक्षराच्या मागे जायला लागतो. भुवनेश्वरी पण जायला लागते. चारुहास म्हणतो, झालं समाधान झालं? हेच हवं होतं ना, हेच हवं होतं.
भुवनेश्वरी म्हणते, आमासनी काय हवं होतं हे जर तुम्हाला कळलं असतं ना तर अजून आयुष्यात काय हवं होतं? चारुहास म्हणतो, तुला जे हवं होतं ना या जन्मात काय पुढच्या सात जन्मात मिळणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, जास्त बोलू नका हो, कुणास ठाऊक तुमच्या भविष्यात पुढे काय वाढून ठेवलंय. जावा, दमला असशील, आराम करा. चारुहास म्हणतो, अगं एवढं सगळं झालं, जनाची नाही किमान मनाची तरी लाज बाळग. ती म्हणती, गपगुमान तुम्ही लग्नाला उभा राहिला असता तर एवढं रामायण घडलं असतं का? आता चारुहास तिला हात जोडतो आणि निघून जातो. पण आजीला मात्र भुवनेश्वरीची खूप लाज वाटते. अधिपती म्हणतो, ओ मास्तरीबाई, तुम्ही रडू नका की. आपल्या लग्नाच्या वेळेस सात फेरे घेताना तुम्हाला वचनं दिली होती, सगळं मान्य आहे. मी तुमच्याशी खोटं बोललो, माझी चूक झाली. पण आयुष्यभर आईसाहेबांना मी रडताना पाहिलं. त्यांचं एकच स्वप्न होतं, ते मला पूर्ण करायचं होतं, म्हणून मी माझ्या थोबाडाला कुलूप लावलं. मला तुम्हासनी सगळं खरं सांगायचं होतं, पण हे लगीन झाल्यानंतर आईसाहेबांची शपथ मी सगळं खरं खरं सांगणार होतो. अक्षरा म्हणते, नका बोलू माझ्याशी. तो तिच्या शेजारी बसतो, ती बाजूला बसते. तो म्हणतो, मास्तरीबाई, एकतर्फी प्रेम काय असतं हे मला चांगलंच माहिती आहे, जे मी तुमच्यावर केलं. अहो प्रेम मिळालं नाही ना माणूस वेडा होतो आणि ते मिळवण्यासाठी काही पण करतो. अहो आमच्यासारखंच आईसाहेबांनी आमच्या बापावर एकतर्फी प्रेम केलं, पण त्या माणसाला कधीच पाझर फुटला नाही. अक्षरा जायला लागते. तो म्हणतो, मला सांगा, आमचा बाप आमच्या आईसाहेबांजवळ गेला, हे एक बाई म्हणून तुम्हासनी बरं वाटतं का? अहो आयुष्यभर त्यांनी त्यांना लाथडलं. मला हेच कळत नाही, तुम्हाला आमच्या आईसाहेबांच्या भावना का कळत नाही? अक्षरा म्हणते, अधिपती कसलं एकतर्फी प्रेम? अहो तुम्ही भुवनेश्वरी मॅडमसमोर बाबांचा कधी विचार केला का? आता दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. तर म्हणतो, मास्तरीबाई, आमच्या आईसाहेबांना त्यांचं प्रेम मिळालं नाही ना तर तुम्हाला सांगतो, मी शब्द देतो की आमच्या बापाला आम्ही आयुष्यभर बाप म्हणणार नाही. तो रागाने निघून जातो आणि अक्षरा तोंडाला हात लावून रडायला लागते. तुम्हाला काय वाटतं, हे अधिपतीचं वागणं योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.